नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज झटपटवाली आपण पावभाजी तयार करणार आहोत, तेही मस्त 20 मिनिटाच्या आत तयार होणारी, जास्त वेळ लागत नाही, फक्त थोडंसं प्रिपरेशन करावी लागते. त्यासाठी काय केलेलं आहे, भाज्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहे. गाजर, सिमला मिरची प्लस वाटाणा घेतलेला आहे, फ्रोझन आहे मटार, बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, फ्लावर मस्त साफ करून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे, बटाटाही पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे, जेणेकरून त्यातला स्टार्च वगैरे आपल्याला काढून घेता येईल. मस्त 2-3 वेळा धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता काय केलेलं आहे, कुकरमध्ये बनवतो आहे ना, ही प्रिपरेशन तयार झालं की आपण कुकरमध्ये मस्त असं तेल टाकलेलं आहे आणि बटर टाकायचं आहे. छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत आणि त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं मस्त अशी तडतडली की कुठेही आपल्याला मिक्सरचा वापर न करता आपण मस्त बघा इथे ग्रेव्हीसाठी आपण कांदा बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. मोठ्या साईजचे जे एकदम मोठी साईज असते ना ते 2 कांदे घेतलेले आहेत, तेवढेच कांदे मस्त चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहेत. मस्त चॉपही होतात, छान पटकन शिजले जातात आणि ग्रेव्हीही मस्त होते, लजीजदार अशी, लज्जतदार अशी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे एक मोठा चमचा भरून, तेही नसतं मस्त असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर चॉपरमध्येच टोमॅटो 2 मोठ्या साईजचे मस्त लाल चटकदार असे टोमॅटो चॉप करून घेतलेला आहे आणि ते टाकून आपण मस्त असं शिजू द्यायचं आहे, छान परतवून परतवून. बघा आता लगेच म्हणजे टोमॅटो आणि कांदा आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतल्यामुळे ना छान चॉप्स होतो आणि शिजतोही पटकन. आता त्याच्यानंतर छान शिजलं गेल्यानंतर आपण इथे मसाले टाकणार आहोत. एक पावभाजी मसाल्याचा पूर्ण एक पॅकेट टाकलेला आहे, जो छोटा 10वाला वगैरे भेटतो ना तो पॅकेट टाकलेला आहे. हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेला आहे, जो घरगुती मसाला असतो आपला, मी इथे माझा काश्मीरी मसालाच आहे त्याच्यामुळे तो तिखट नसतो जास्त, तो टाकलेला आहे. नंतर थोडीशी धना पावडर, जिरा पावडर टाकलेले आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. एवढे बेसिक मसाले जे आपले आहेत ते टाकलेले आहे. त्याच्यानंतर छान खदखदू द्यायचं आहे, कारण का ही ग्रेव्ही छान शिजू द्यायची आहे. आणि बघा इथे ग्रेव्ही मस्त अशी शिजली गेलेली आहे, कुठेही कांदा टोमॅटो दिसत नाही आहे. मस्त स्मॅशी असं जसं आपण मिक्सरला वाटून टाकतो ना तशा पद्धतीचीच झालेली आहे ग्रेव्ही, तुम्हाला इथे दाखवली आहे मी. त्याच्यानंतर सगळ्या ज्या भाज्या कट केलेल्या आहेत मस्त त्या धुवून वगैरे कट करून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या आता डायरेक्ट टाकायच्या आहेत. गाजर, फ्रोझन जे मटार आहेत ते आणि बारीक चिरलेले एकदम सिमला मिरची. त्यानंतर बटाटे मस्त 2 ते 3 वेळा धुवून ठेवलेले होते ते टाकायचे आहेत, बारीक जे एकदम चिरून घेतले आहे त्याच्यामुळे पटकन शिजतात 2 ते 3 शिट्ट्यामध्ये. आणि चॉप म्हणजे आपण नंतर स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅशही पटकन होईल, त्याच्यामुळे आता सगळ्या ह्या भाज्या टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायच्या आहेत, कारण का ढवळत राहायच्या भाज्या खाली. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम आहे आणि भाज्या म्हणजे कोणत्याही ग्रेव्ही वगैरे खाली लागू नये ना त्यासाठी ढवळत राहायच्या आणि प्रॉपर मिक्सही होत जातील हळूहळू भाज्या, कारण का कुकर बघा कुकर भरून झालेली आहे भाजी, त्याच्यामुळे मी जशा भाज्या टाकते तशा त्या मिक्स करत घेते आहे.
छान एकजीव करून आता इथे फ्लावर टाकलेला आहे धुवून वगैरे, तोही मस्त असा एकजीव झालेला आहे. कुकर पूर्ण वरपर्यंत भरलेला आहे. त्याच्यानंतर एकजीव करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आता टाकायचं आहे पाणी. आपण मी इथे बघा अर्धा तांब्या इथे पाणी टाकते आधी आणि पुन्हा एकदा हलवून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून ती खाली ग्रेव्ही आहे ना ती प्रॉपर भाज्यांमध्ये मिक्स होईल. थोडंसं अजून टाकलेलं आहे पाणी, पूर्ण तांब्यावर पाणीही लागलेलं नाही आहे इथे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असं कलर खूप छान येतो याच्याने आणि कसं काश्मीरी लाल मिर्च टाकलेले आहे ना त्याच्यामुळे कलर मस्त आला. आणि तुम्हाला असेल तर बीट वगैरे टाकला तरीही चालेल, त्याच्यानेही कलर मस्त येतो. आता इथे छान मिक्स करून झाल्यानंतर थोडीशी उकळी यायला लागलेली आहे साईडून. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे भरपूर अशी आणि पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे आणि आपण कुकरचं झाकण लावायचं आहे मग. आणि 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये भाज्या आरामात सगळ्या शिजल्या जातात. इथे आता बघा उकळी यायला लागले म्हणून झाकण लावते. 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. 3 शिट्ट्यानंतर कुकर थंड झालेला आहे. तुम्हाला इथे बघा डायरेक्ट खोलून दाखवते. भाज्या मस्त अशा शिजल्या गेलेल्या आहेत. डायरेक्ट इथे आता स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करायचं आहे. तुम्हाला इथे वाटत असेल पाणी भरपूर आहे, पण स्मॅश केल्यानंतर ते पाणी छान ऑब्झर्व होतं. बघा इथे आता भाजीची कन्सिस्टन्सी जशी आपल्याला पाहिजे आहे ना तशीच झालेली आहे. छान एकजीव करून घेतलेली आहे, मस्त अशी स्मॅश झालेली आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायचं आहे. थोडंसं बटर टाकलेलं आहे चमच्याभर आणि आता आपण सर्व करायला घेऊया. मस्त प्लेटमध्ये पहिले भाजी सर्व केलेली आहे. पावभाजी आपली इथे मस्त अशी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर कांदा आणि कोथिंबीर एका छोट्याशा साईडच्या आपल्या ह्याच्यामध्ये खाच्यामध्ये ठेवायची आहे. तोंडी लावायला पावभाजी म्हटलं की पाहिजेच कांदा, कोथिंबीर प्लस लिंबू. आणि त्यानंतर मस्त असे फ्राय केलेले पाव आहेत. म्हणजे तव्यावर मी आता व्हिडिओमध्ये बनवलं होतं, पण ॲक्च्युली व्हिडिओ जेव्हा एडिट करताना तो व्हिडिओच नाही हे केला, त्याच्यामुळे मी फक्त याच्यामध्ये तुम्हाला आता असंच दाखवते ठेवताना. त्याच्यामध्ये मस्त असं तव्यावर आपण बटर वगैरे टाकून त्याच्यावर भाजी थोडीशी टाकून बटरवर आणि त्याच्यावर मस्त असे पाव दोन्ही साईडने छान गरम करून घेतलेले आहेत आणि ती सर्व केलेले आहेत. आणि फायनल लुक किती मस्त वाटते ना, खूप डिलिशियस होते. अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी पावभाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.